मैं मुझे जो करना था वो छोड़ के मैंने ये वेश धारण किया है।
उत्तर प्रदेशच्या mahakumbh kumbhmela दिसलेली एक सुंदर तरुणी, तिचा हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत आहे. तिने स्वतःला या व्हिडिओत साध्वी असल्याचं सांगितलं आहे. त्यानंतर हा व्हिडिओ देशभरात चांगलाच व्हायरल झाला. दरम्यान देशभरातून प्रसिद्धी मिळाल्यानंतर मात्र या तरुणीने वेगळीच माहिती दिली आहे. या तरुणीचं नाव हर्षा रिजारिया असून तिने मी साध्वी नसल्याचं म्हटलं आहे. काही तासातच हर्षा रिजारिया प्रसिद्ध हर्षा रिजारिया साध्वी असल्याचं सगळीकडे व्हायरल झालं. या प्रसिद्धीमुळे तिच्या इंस्टाग्रामवर काही तासातच एक मिलियनपेक्षा अधिक फॉलोअर्स झाले. तिला काही तासात साधारण पाच लाख लोकांनी फॉलो केलं. असं असतानाच तिने मात्र मी साध्वी नाही असं सांगितलं आहे. मी एक साधी दीक्षा घेतलेली असून मला साध्वी असल्याचं टॅग देऊ नका असं तिने स्पष्टपणे सांगितलं आहे. सगळीकडे प्रसिद्ध झालेल्या या तरुणीने एबीपी माझाशी बातचीत करताना मी साध्वी नसल्याचं सांगितलं आहे. मी लहानपणापासूनच साध्वी आहे असं मी कुठेही सांगितलेले नाही. मुळात मी आता देखील साध्वी नाही. मी याबाबत वेळोवेळी स्पष्टीकरण दिलं आहे. मी फक्त एक मंत्र दीक्षा घेतली आहे असं तिने सांगितलं. तसेच मी सनातन संस्कृती आणि धर्माकडे आता कुठे वळले आहे. मी अगोदर अँकरिंग, अभिनय आणि मॉडेलिंग केली आहे. हे करून मी जर इकडे येत असेल तर यात चुकीचं काय असं हर्षाने म्हटलं आहे. मी असं काहीही केलेलं नाही. तसंच मी साध्वी नाही. मी सनातन धर्माकडे आता कुठे वळत आहे. मला सोशल मीडियावर लोकांनी साध्वी हर्षा असा टॅग दिला आहे, हे योग्य नाही. साध्वी होणं ही एक फार मोठी गोष्ट आहे. त्यासाठी खूप साऱ्या परंपरा पाळाव्या लागतात. मी असं काहीही केलेलं नाही. मी फक्त एक मंत्र दीक्षा घेतलेली आहे. अशा प्रकारची दीक्षा कोणीही घेऊ शकतं. गृहस्थ जीवनात असताना देखील अशा प्रकारची दीक्षा कोणीही घेऊ शकतं असं हर्षाने स्पष्ट केलं आहे.